आजच्या सॉर्टमधील प्रश्न, एका शेतामध्ये काही गायी व काही गुराखी आहेत, त्यांच्या पायाची एकूण संख्या 98 आहे, तर त्यांच्या डोक्याची संख्या ही 26 आहे, तर त्या ठिकाणी एकूण गुराखी किती आहेत? कसं सोडवायचा प्रश्न हा, ते बघा इकडं काय दिलं आहे. काही गाई, काही गाई, गाईला पाय किती असतात? पाय 4. काही गुराखी, गुराख्याला पाय किती असतात? 2. आता हे माहिती झालं, पाय किती? गुराख्याला 2 आणि गाईला 4. आता एकूण गाई काढायच्या सुरुवातीला, ज्याचे पाय जास्त आहेत ती संख्या निघते, त्याच्यामुळं आपण गाईचे पाय जास्त आहेत त्याच्यामुळं आपण एकूण गाईबरोबर एकूण पाय किती इथं 98 वजा कंसात डोक्याची संख्या गुणिले 2, ज्याचं कमी पाय आहेत ते गुणिले घ्यायचं आहे. छेदस्थानी दोघाच्या पायाचा फरक 4 वजा 2, आता राहिलं काय 98 बरोबर 98 वजा डोक्याची संख्या किती दिली वरती प्रश्नामध्ये बघा 26 गुणिले 2, छेदस्थानी ह्यांचा फरक किती आला 2, 98 वजा हे किती झालं 26 दोन्ही 52 भागिले 2, ह्यांची वजाबाकी 8मधून 2 गेले 6, 9मधून 5 गेले का खाली किती राहिले 4 भागिले 2, मग किती राहिलं 23. हे कशाची आली संख्या? गाई किती 23. आता एकूण किती होते 26, मग गुराखी किती 26मधून 23 गेले 3 राहिले. अशा पद्धतीनं नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.